कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली यार्डात हळद व सोयाबीनची आवक होत असली तरी त्यांचे दर स्थिर असल्याने शेतकरी दरवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. हिंगोली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या यार्डामध्ये अनेक शेतीमालाचा लिलाव केला जातो. बाजार समितीच्या यार्डामध्ये एकोणतीस नोव्हेंबर रोजी बाराशे पोत्यांमधून सोयाबीनची आवक झाली असता त्याला चार हजार ते चार हजार पाचशे पन्नास असा दर मिळाला. एक हजार पोत्यांमधून हळदीची आवक झाली असता त्याला बारा हजार तीनशे ते चौदा हजार तीनशे रुपये दर मिळत आहे. यासोबतच एकशे पन्नास पोत्यांमधून गव्हाची आवक झाली असता गव्हाला दोन हजार दोनशे ते तीन हजार दोनशे रुपये दर मिळत आहे. त्याचबरोबर शंभर पोत्यांमधून ज्वारीची आवक झाली असता त्याला अठराशे ते दोन हजार तीनशे रुपये दर मिळाला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शेतीमालामध्ये दरवाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. निवडणुकीदरम्यान महायुतीच्या नेत्यांकडून सोयाबीनला सहा हजार रुपये दर दिला जाईल असे आवाहन केले गेले होते. त्यामुळे आश्वासनाची पूर्ती करून सोयाबीनला सहा हजार रुपये दर द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.